म्हणणं आम्ही प्रचंड नाराज आहोत पोलिसांवरती आणि माझं असं म्हणणं की आता मी येताना अजून एक तिसरी केस आली म्हणजे एका मुलीवरती त्यांनी नाही सांगितलं ना म्हणून मारलंय ती पण सिरियस आहे मला असं वाटतं की पोलिसांना ह्या केसेसमध्ये कुठलाही पॉलिटिकल पक्ष अडवणार नाही तरी सुद्धा त्यांनी जर ॲक्शन घेतली नाही तर आम्ही आम्ही आमची नाराजी पोलिसांना सांगितले की ही तुमची जबाबदारी आहे सर्व मुलींची रक्षण करायची जबाबदारी तुमची आहे कुठलाही पॉलिटिकल पक्ष ह्याच्यात तुम्हाला अडवणार नाही की तुम्ही जसं कोरशे बंद झालं कोणीतरी आमदार गेलो था होतं आणि थांबवलं या ह्याच्यात कोणीही अडवणार नाही तुम्ही तुम्ही तुमची दहशत दाखवा काय चाललंय गेल्या दिवसात जर तीन मुलींना आणि हिंस्कर म्हणजे किती मी निर्भया केस आपण एक ऐकली होती त्याच्यात सुद्धा तो जो सोळा वर्षाचा मुलगा सुत्र हे चूकच आहे ज्या मुलाला एवढी विकृती आहे तो कुठच्याही वयाचा दे त्याला आतमध्ये आयुष्यभर ठेवलं पाहिजे मला तर म्हणणं फाशीच दिलं पाहिजे है, परन्ता परन्ता ही केस आहे तुम्ही मंदिरात पुजारी जर असं करत असतील मुलीनं लग्न करून फुसवून असं करत असतील तर ह्या लोकांवरती पोलिसांची दहशत असली पाहिजे दहशत म्हणली की पोलीस काय करू शकतात हे या पुरुषांना कळलं पाहिजे आणि ते जोपर्यंत कळत नाही तोपर्यंत हे पुरुष थांबणार नाही त्याच्यासाठी मी तुम्हाला सांगितलं की पोलिसांच्या हातात पण काही असतात जे तुम्ही तुमचा धाक दाखवू शकता दहशत दाखवू शकता आणि आम्ही तुम्ही आता शालुवेनीला पण सांगितलेलं आहे की शक्ती कायदा दहा वर्षापासून अजून इम्प्लिमेंट झालेला नाही तो अजून तिथे गुंडावून पडलेला आहे तर आमची अशी पंतप्रधानांना विनंती आहे की जे आता पुढच्या पाच वर्षात हा एकाच वर्षात तुम्ही तो शक्ती कायदा पास करा आणि तो पास करून त्याचं इम्प्लिमेंटेशन होत की नाही ते बघा अशा असे गुन्हे झाले की दोन महिन्याच्या त्या माणसाला फाशीच दिली पाहिजे त्याला इथून हायकोर्टात गेला हायकोर्टान सुप्रीम कोर्टात गेला मग अजून राष्ट्रपतींकडे गेला त्याला कुठेही वाव नसला पाहिजे ह्या अशा गुन्ह्यांना कुठेही वयस किंवा न्याय मिळवला नाही पाहिजे त्याला त्यांनी जे केलंय त्याच्यावर त्याला पनिशमेंट झाली पाहिजे मला वाटतं याच्यात धार्मिक न आणता दुसरी जी केस आहे ती आपल्या मंदिरात झाली आहे तिथं अति लाजीरवाणी आहे पुरुषाला धर्म नसतो हे जे असे कामं करतात ना ते पुरुषाला धर्म नसतो त्याच्यामुळे धर्मनिरपेक्ष जो कोण पुरुष करतोय त्याला तात्काळ शिक्षा झाली पाहिजे तो कुठच्याही धर्मात असो असं काही नाही की की लवजीआर केलं म्हणून त्याला मारायचं आणि मंदिरांनी पुजाऱ्यांनी केलं म्हणून त्याला सोडायचं त्याला तेवढीच कडक शिक्षा झाली पाहिजे पोलिस जर स्ट्रॉंग ऍक्शन घेतलं तर गृहमंत्र्यांपर्यंत जायची गरजच नाहीये मला असं वाटतं पोलिसांची नेमणूक किंवा त्यांची हे त्यांना त्यांच्या हातात असते संरक्षण सरकारने त्यांना दिलेलं असतं की महाराष्ट्रातल्या लोकांचं संरक्षण करायची जबाबदारी ही पोलिसांची असते पोलिसांनी नाही केलं तर मग लग गृहमंत्र्यांनी लक्ष ठेवायला पाहिजे पण पोलिसांनीच का करू नये याच्यावरती माझा प्रश्न